अण्णा, अभिजित बोलतोय पाटील.
हो, नमस्ते दादा, नमस्ते, बोला ना.
नमस्ते नमस्ते. माझ्यातले एक अठ्ठेचाळीस जण आहेत.
हो, मला यादी आली ती आली यादी यादी आलेली बघ.
त्यांना हो, पिंपळनेर गावचे आहेत ते. विमानानं आपण आणतोय त्यांना सगळ्याला.
उद्या आता एक एक विमान उद्याच फुल आहे.
हां.
आता काय करतात बघू आपण. त्याच्यात अजून काय करायचं.
ती कॅबिनमध्ये बसली, तिच्याकडे जायचं त्यांना.
एक विमान आता फुल एक राहिले ते मुंबई आणि पुण्याची लोक.
हां,
आता हे बाकीचे बघू आपण काय करायचं.
बरं बरं, प्लीज प्लीज तेवढं अण्णा. एक मिनिट हं. ओके. एक मिनिट बोलतो.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय, कशा आहात?
आता सध्याला इथं आम्ही व्यवस्थित आहे बरं का, पण सगळे काम होते आम्हाला.
हा हा
आप मंत्री मंत्री महोदय बोलतेत.
काय काय त्यांची नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार.
काय, कशा आहे तुम्ही?
आता सध्याला सगळे आहे एका ठिकाणी आम्ही एका पेइंग गेस्ट ह्याच्यामध्ये रूममध्ये आहे. काय बाहेर गेले ती बाहेर म्हणजे इथं रूमच्या बाहेरच आहे ती.
बर
पण आम्ही रोडवर वगैरे काय नाही ना, काल आम्हाला इथं बंद आहे म्हणून सांगितलं.
बर.
हो, बंदच आहे.
मग आता काय अ, अडचण काय तिकडे आता?
हा?
काय अडचण आहे का तिकडे?
अडचण म्हणजे रस्ता हे झालेला आहे हो. Main highway main highway Jammu श्रीनगरचा highway cut झाला त्या दिवशी ढगफुटीच्या मुळं. आणि आम्ही कंजेस्टेड रोड आहे आणि त्या रोडने काय झालंय की काल आम्हाला दोन दिवस वर यायला लागलं, वरती यायला.
बर. हम्म, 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 हम्म.
आम्ही रात्रीच पोहोचलो आणि थोडस वर यायच्या अगोदर आम्हाला पण ते कळलं की बाबा असं असं झालंय.
बर.
मग आम्ही थोडं गा तरी पण घाबरलो होतो, पण आम्हाला इथं आल्यानंतर कळलं की आज श्रीनगर बंद असणार आहे. तिथल्या लोकांनी त्यांनी बाबा थोडक्यात बंद केले काहीतरी.
हा.
हम्म.
बर बर बर. ठीक आहे, मी बघ.
आता फक्त आम्हाला
हा हा, बोला, काय म्हणताय?
ती पुण्यातल्या काही लोकांची मला रेस्क्यू झाली आज कळलं आम्हाला. पण आम्हाला पण फोन आलता एक काहीतरी जंताळे म्हणून का काहीतरी, ते म्हणले संध्याकाळपर्यंत तुमच्या फ्लाईटचं नियोजन करतो म्हणले.
हा. बर बर, ठीक आहे. मी अ, क- अ, होईल नियोजन, काळजी नका करू.